कारखान्याच्या पाठीमागचं जे काही शेत आहे तर जिथं पाणी देऊन घेण्यात आलेलं आहे आणि आता जमीन वापशीवर आली आहे त्या ठिकाणी जे आहे ते आता ऊस रोप लागवडीचं जे आहे ते नियोजन आज समजून सांगण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं रोप जे आहे ते हे लागवड जे आहे ते सुरुवात केलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याकडे जे काही आधीच्या पाडेगाव संशोधन केंद्राच्या काही पहारी होत्या उपलब्ध, तर त्या ह्यानं जे आहे ते अशा पद्धतीनं छिद्र जे आहे ते त्यांना घ्यायला लावलेलं आहे. आधी तिथं एक मिनिट थांबा थांबा, आधी काय करायचं, ही खाली ना थोडी माती टाका. हां बस बस एवढीच. हां हां लावा. आणि इथलीच मातीनं ह्यांनाच दाबायचं, वरून हे घ्यायचं नाही असं.
हो. हं, हं, ते घेतो.
हां दाबा त्याला, म्हणजे इकडून पाणी जरी दिलं तर लय तुमच्या साऱ्या फास्ट जायल्यात, बरोबर नाही? त्याच्यामुळे ही सगळं प वाहून नाही गेली पाहिजे माती, एवढी काळजी घ्यायची.
हो.
हां रोप वर राहिलं नाही पाहिजे ही बी काळजी घ्यायची. हां चालतं. हे अशा पद्धतीनं हे पाडेगाव संशोधन केंद्राची जी काही पहार आहे त्या पद्धतीनं गल करण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी एक काठीसुद्धा जी आहे ते त्यांना तिथं दिलेली आहे. आता उद्याचं नियोजन असं आहे की आता <clears throat> इलेक्ट्रिकचे लोक जे आपले वेल्डर जे आहे ते थोडंसं कामात असल्यामुळे ते जमलं नाही. पण आता इथं ह्यांना एक सांगितलं की इथं जे आहे ते एक दीड फुटाचा जो आहे तो रॉड इथून लावायला ला सांगितला आहे, जेणेकरून अंतर मेंटेन होईल आणि त्याला थोडंसं असं खाली एल टाईप करायचं, जेणेकरून इथं भोग पडलं आणि ह्याला पलीकडे दाबलं की रोड रॉड इकडं बसणार आहे आणि तिथं बरोबर समोर तो रॉड तिथं जमिनीला खेटणार आणि त्याच्यामुळे तिथं काय होणार, एक दीड फुटाचं बरोबर एक हे मार्किंग होणार आणि मग इथून ही पहार काढून तिथं लावायची. अशा पद्धतीने ते नियोजनसुद्धा सांगितलेलं आहे. आणि हे रोप लागवडीचं अशा पद्धतीचं नियोजन सध्या केलेलं आहे. दीड फुटावर हे तेरा डबल झिरो सातचं जे आहे ते लागवड करण्यात येत आहे. हे असं ढकलायची माती हो खालचं गलती हे करण्यासाठी आणि व्यवस्थित.
हो, हो. हो.
हां बस झालं, मी ढ ढकललं आहे ऑलरेडी. हां दाबा त्याला आणि हीच माती वली माती जी आहे ती अशी व्यवस्थित दाबायची चांगली. हां व्यवस्थित हे करून घ्यायचं. हां आता लक्षात आलं ना तुमच्या?
हो, हो.
घ्या आता आणखीन एक लावून दाखवा बरं मला. ते ट्रेस घ्या आता इकडे, नाही तर त्या टोपल्यात काढून घ्या पटपट रोप, म्हणजे तुमचा इकडून जायचं परत इकडे यायचं असं वेळ जायला आहे तुमचा. हां असं करायचं, राईट ओके. आधी माती ढकलायची, पुन्हा रोप लावायचं आणि पुन्हा हे ना दाबायचं.
दबायचं.
खालची रागा जी जास्तीचं थोडं आणकुची जरा टोकानं जे जास्ती झालंय का ते राहिलं नाही पाहिजे मोकळं.
हे हे चिकुल.
हां हां आणि ह्याला लगेच आता पाणी देऊन घ्यायचं आपल्याला आणि आळवणी सुद्धा करायची आहे.
हं, हं.
आता हे जे रोप आहेत त्याला जागेवर एक फवारणी जी आहे ती त्यांना सांग सांगितलेली, त्याप्रमाणे त्यांनी नियोजन करताय. ओके, या पद्धतीने जे आहे ते पाडेगाव संशोधन केंद्राच्या या पहारीच्या साह्यानं जे आहे ते हे छिद्र घेतलं, पुढचं लगेच दीड फुटावर ह्या पद्धतीनं. ओके, हम्म घ्या पुढचं. ओके.